श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय येथे आहे आपल्या छकुली दीदीचं लग्न. खूप छान वाटलं येऊन इथे खूप.
सज्जनगड आणि सज्जनगडच्या पायथ्यालाच हे मी पाहिलं आणि मला फार म्हणजे चांगलं वाटलं आणि ती जनजागृती करू वाटली की श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय काय आहे, शुभ कार्य तुमचे पार पाडायचे कर्तव्य आमचे. एकदम छानच स्लोगन आहे, शुभ कार्य तुमचे पार पाडण्याचे कर्तव्य आमचे. एका लाखात लग्न, एका लाखात लग्न, तर रिअली एका लाखात लग्न पार पडतं इथं. आणि त्यांनी सर्वांनीच, आपण सर्वांनी त्याचा लाभ घेणं गरजेचं आहे.
यायला पाहिजे सगळ्यांनी व्हिजिट करा इथे, खूप छान आहे. सगळं जेवण सुद्धा एकदम अप्रतिम झालं होतं आणि हा जो कार्यक्रम आहे तो एकदम छान प्रमाणे पार पडलेला आहे. एकदम बँड पासून परत ना फटाके पासून सगळे काय ओके होतं, सगळं काय ठीक होतं आणि प्रचंड मला हे खूप सगळं आवडलं. त्यामुळे नक्कीच इथे यायला पाहिजे. एकदम स्वस्तात, एकदम मस्त आणि एकदम स्वस्तात भारी. हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण छान असणार आहात. तर म्हणले एक छोटीशी आठवण, एक छोटीशी नवी भेट आपण म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर मग मी म्हणलं आज एक छानसा व्हिडिओ करावा, एक नवीन छानशी झलक. एक दरवेळेसच आपण लोकेशन नवीन नवीन लोकेशन फिरत असतो, पण यावेळेस म्हणलं काहीतरी युनिक आणि एकदम भारी चटपटा बघूया. तर यावेळेस आहे माझ्या दीदीचं लग्न. सो छकुली दीदीचं लग्न आहे. सो म्हणलं थोडासा व्हिडिओ आणि थोडंसं जरासं टॅचअप तुम्हाला सुद्धा दाखवावं की कसं आहे काय आहे डन. सो आपण बघूया. बाय. तर सो गाईज, इथे म्हणजे श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय येथे आहे आपल्या छकुली दीदीचं लग्न. छकुली दीदीचं लग्न म्हणजेच माझ्या मावशीचं लग्न. सो तर इथे आहे. सो इथलं जे वातावरण आहे ते एकदम खूप छान आहे आणि खूप छान वाटत आहे. सो इथली सगळी फॅमिली आहे जी माझे नातेवाईक आहेत, म्हणजे सो हे मम्मीच्याकडचं नातं लागतं सगळं. आणि सो आपण सगळ्यांना भेटणार आहोत दमादमाने करून आणि खूप छान आहे माहोल आणि खूप छान वाटत आहे, कारण घराचं लग्न आहे आणि खूप एक्साइटमेंट सुद्धा आहे. आणि आता थोड्याच वेळात लग्न आहे, सो ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. So done done done.
दीदी दीदी दीदी, नानी का नानी.
Hello. So guys, तर हे आपल्या छकुली दीदीचे पप्पा आहेत. सो माझे बाबा लागतात. सो हे तुम्हाला ओळख करून द्यायची होती, बाकी काय नाही, असंच झालं.
Thank you.
Hello. So guys, इथे असं छान असं वातावरण आहे ज्यात आम्ही इथे थोडेसे फोटो आणि व्हिडिओ काढायला आलेलो आहोत. सो खूप छान वाटत आहे. आणि हे हॉलच्या मागे म्हणजे थोडस हे बघा, असं इथं हॉल आहे आणि याच्या मागे इतके छान आणि सुंदर आणि गार वातावरण आहे.
थोडंसं काय वेगवेगळं काय तर करायचं, काय करायचं म्हणजे ते आपला नेहमीसारखंच मला असं म्हणा वाटते की काय ते तेच लाईफ, त्यातून थोडंसं हटके वाईज थोडंसं चांगलं वाटतं, असं मुलंही खुश होतात, जरा भीती मोडते, त्यामुळे असंच काहीतरी थोडंसं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न चालू आहे आमचा आणि त्यास भरभरून सपोर्ट आपण सर्वजण करतच आहात, आम्हाला त्याचा अत्यानंद आहे. तर आज आलो लग्नाला, तर म्हणलं ठीक आहे, म्हणलं माझी कन्या म्हणली की जरा व्हिडिओ करू पप्पा, काय मी आहे पाठीशी, तर चालू द्या. <laughs> ओके.
अपूर्वाची मम्मी.
सो आम्हाला खूप भुका लागलेल्या आणि सगळेजण म्हणले की आमचं जेवण झालेलं आहे, त्यामुळे म्हणलं की जरा आपण पण पेटपूजा केली पाहिजे. तर आम्ही पण बसलेलो आहोत जेवायला. त्यापूर्वी काही असे विधी असतात ते की पूर्ण करायचे चालू आहे.
शुभमंगलम घेतलं नाही.
एक ताव तुही संदीपराव पिक्या.
अहो, चाललंय तर फोटो की नंतर अहो, नंतर. एवढा होता ना. अशा प्रकारे शुभ कार्य घडलेलं आहे आणि खूप छान वाटलं येऊन इथे, खूप मजा केली आणि खूप एकदम भारी वाटलं. So thank you so much.
हो आहे चालू.
So hello guys, तुम्ही मोस्टली सगळ्यांना भेटला आहात, बट तुम्ही अशा दोन इम्पॉर्टंट व्यक्तींना भेटला ना आहात. काय म्हणत्या? सो ह्या आहेत मामी आणि हे आहेत मामा आणि मामी. सो हे मम्मीचे भाऊ आणि मम्मीची वहिनी असं रिलेशनशिप आहे. तर एवढं दाखवायचं होतं. तुम्ही मोस्टली सगळ्यांना भेटला आहात, पण अशा दोन इम्पॉर्टंट व्यक्तींना भेटला नव्हता, त्यामुळे तुमची भेट करून दिली. Like, subscribe.
नमस्कार मित्रमंडळी, आता बघा इथं आपण परळी खोऱ्यात आहे आणि पुढंच आहे सज्जनगड आणि सज्जनगडच्या पायथ्यालाच हे मी पाहिलं आणि मला फार म्हणजे चांगलं वाटलं आणि की जनजागृती करू वाटली की श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय काय आहे, शुभ कार्य तुमचे पार पाडायचे कर्तव्य आमचे. एकदम छानच स्लोगन आहे, शुभ कार्य तुमचे पार पाडण्याचे कर्तव्य आमचे. एका लाखात लग्न, एका लाखात लग्न, तर रिअली एका लाखात लग्न पार पडतं इथं आणि त्यांनी सर्वांनीच, आपण सर्वांनी त्याचा लाभ घेणं गरजेचं आहे. तर पुढे आपण जरा वाचूयात डिटेलमध्ये काय म्हणतात ते, की एका लाखात लग्न, हो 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 खरंच एका लाखात लग्न, बुकिंग सुरू, बुकिंग सुरू, बुकिंग सुरू. आता बघा एका लाखामध्ये आपल्याला आता बघ, आता आता ते दाखवलं की त्याला त्याला दाखवलं. आता तिकडे अजिबात दाखवणार तिकडे तुमच्या लक्षात आलं, तिकडं काय दाखवायचं नाही. आता फक्त आम्ही बोलतोय ना तेवढंच फक्त. तिकडे मी ऑलरेडी सुरुवातीला दाखवलं. हा? तर बघा आता असा बोर्ड त्यांनी लावलाय. ऑलरेडी आम्ही ते उपभोगले, म्हणजे आता आम्ही जाऊन मस्तपैकी लग्न अटेंड केलं, जेवण केलं मस्तपैकी, ती वाजंत्री बघितली, सर्व काय अत्यंत सुंदर आणि सोबर आणि सिस्टीमनं सगळा काय विषय.
जेवण.
तर आपण थोडंसं आपण त्या सर्व गोष्टीवर नजर टाकू, म्हणजे आपल्याला नक्कीच कळेल की नक्की त्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड आहे. आणि ऍक्च्युली मी ज्यावेळेस ते बघितलं ना त्यावेळेस मी हैराण झालो की असं बी काहीतरी घडू शकतं. आणि हे जे आहे ना ते मंगल कार्यालय, श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय हे परळी खोऱ्यात आहे. पुढंच सज्जनगड आहे आणि सज्जनगडच्या जवळच्या पायथ्यालाच हे श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय. तर ह्यांनी बघा हेडिंग काय दिलंय की शुभ कार्य तुमचे पार पाडायचे कर्तव्य आमचे, एका लाखात लग्न, एका लाखात लग्न.
तर हो.
तर हा कन्सेप्ट एकदम जबरदस्त अशी मला वाटली, कारण मी ते वाचलं आणि परत म्हटलं व्हिडिओ बनवावा आणि जनजागृती करावी. तर एका लाखात लग्न, हो हो हो, खरेच लाखात लग्न, बुकिंग सुरू, बुकिंग सुरू, बुकिंग सुरू.
हो हो.
तर एका लाखामध्ये आपल्याला काय काय भेटते हे जरा बघूया. आणि सगळ्यात महत्वाचा विषय असा की जबरदस्त निसर्ग सौंदर्य, निसर्गाच्या वातावरणात लग्न होणं ही फार मोठीच देणगी आहे असं मला तर वाटतं आणि आहे, त्याबद्दल वांधा नाही. तर आपल्याला एका लाखात काय काय भेटतं बघू. पहिला मुद्दा असा आहे की 100 लोकांसाठी चहा आणि नाश्ता, 100 लोकांसाठी चहा आणि नाश्ता, आल्या आल्या लगेच लोकांना चहा आणि नाश्ता मिळावा म्हणून 100 लोक काय सफिशियंट आहे, कारण सगळीच काय लगेच एका वेळेस येत नाहीत, पण आल्या आल्या आपल्या 100 लोकांना चहा आणि नाश्त्याची सोय त्यांनी केलेली आहे. त्यानंतर 300 लोकांचे जेवण, not joke, 300 लोक बी भरपूर झाले एकदम. म्हणजे असं थोडंसं आपण म्हणतो ना की बाबा थोडक्यात आपला करायचं किंवा चांगलं बी काय अडचण आहे, आम्हाला असं काय वाटलं नाही, थोडं काय भरभरून वाटलं. तर बघा 300 लोकांचे जेवण, त्याच्यामध्ये पुरी, कुर्मा भाजी, स्वीट, त्याच्यानंतर श्रीखंड ऑब्लिक आम्रखंड ऑब्लिक गुलाबजामुन ऑब्लिक जिलेबी, त्याच्यानंतर व्हेज पुलाव हे कंपल्सरी, व्हेज पुलाव कंपल्सरी, त्याच्यानंतर मठ्ठा किंवा कोथिंबीर, तळण, डाळ, तडका ऑब्लिक सुकी भाजी किंवा भजी, मिनी बटाटे वडा, पुदिना चटणी, सॉस. त्याच्यामध्ये काय आहे, ब्राह्मण आहे. आता आपल्याला आधीच असं वाटतं की ब्राह्मणच बघावा कुठं काय, तर पण ते काय ते बी इन्क्लूड आहे. ब्राह्मण, सुपारी, साखरपान, लग्न. बघा सुपारी, साखरपान, लग्न. त्याच्यानंतर घोडा, घोडा ही त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर वाजंत्री, वाजंत्री बी, वाजवणारे वाजंत्री बी त्याच्यामध्ये आहेत. बघा किती आपलं सोपं काम, काय हुडकायची गरज नाही, नुसतं यायचं आणि 1 लाख रुपये द्यायचं, बाकी काहीच करायचं नाही. पुढचं बँड, बँड वाजंत्री ऑब्लिक बँड. त्याच्यानंतर फोटोग्राफर, फोटो अल्बम एक. बघा, आपला फोटोग्राफर सुद्धा बघायचा नाही तर आपल्याला इथं फोटोग्राफर, फोटो अल्बम एक एक देता येते. त्याच्यानंतर वधूवर हार, हार सुद्धा आणायचा नाही आपल्याला, नुसतं नवरा आणि नवरा नवरीच आणायचं आहे, बाकी काय नाही. सगळं लग्न इथं करून दिलं जातं, त्यामुळे नक्कीच इथं भेट दिली पाहिजे किंवा ह्याचा लाभ आपण घेतला पाहिजे. अत्यंत कौतुकास्पद उपक्रम आहे. त्याच्यानंतर तुतारी वादक, तुतारी किंवा वादक, अक्षता, अक्षता जे आपण अक्षता देतो ती सुद्धा ती पुरवणार आहेत. स्टेज डेकोरेशन, स्टेज डेकोरेशन ही अत्यंत सुंदर आहे. स्टेज डेकोरेशन स्वतः मी आता आमच्या जवळच लग्न पार पाडून आलेलो आहे आणि ते बघून ही जबरदस्त मला चांगलं वाटलं लागली. आतिषबाजी, त्याच्यानंतर फटाकेबाजी मला ते आवडले एकदम भावलं. तर तुतारी वादक, अक्षता, स्टेज डेकोरेशन, हॉल कमान, कमानही आहे छानशी आणि ॲक्वा पाणी. त्याच्या पलीकडे आपल्याला काय वाटतं तर त्याच्यानंतर आपल्याला काय वाटतं की शुद्ध पाणी मिळावं आपल्याला, शुद्ध पाणी. तर ह्यांनी ही आपल्याला ॲक्वा पाणी ही पुरवत आहे. त्यानंतर फटाक्याची माळ अत्यंत सुंदररित्या ऑलरेडी वाजवलेली आहे, ते मी ऐकली, मला चांगलं वाटलं त्याचं. त्याच्यानंतर पेपर शॉट म्हणजे ते हवेत उडतं ना धडाम धुडूम धडाधुडूम, ती बी अत्यंत छान आणि सुंदर. त्याच्यानंतर ॲक्वा पाणी, फटाके, पेपर शॉट जे आकाशात उडतं ते. आणि त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला सांगतो, सतीशराव बोबडे, मोबाईल नंबर 9850043652 आणि सौरभ भाऊंचा नंबर दिलेला आहे बोबडे, मोबाईल नंबर 7720090999. तर आपण खरोखरच इथं येऊन आनंद उत्सव साजरा करायला काहीच अडचण नाही. ऍक्च्युली इथं काय विवाह साजरा करायचा विषय आहे, पण आपण तो आनंद उत्सवात आपण नक्कीच रूपांतर करू शकतो आणि जबरदस्त असं वातावरण आहे. मला दिसत सर्व काय भावलं आणि सर्वांनीच आपण नक्कीच व्हिजिट दिला पाहिजे जर आपल्याला पैसे वाचवायचे आहेत आणि आनंदही साजरा करायचा. तुझं काय मत आहे एवढं सगळं ऐकल्यावर?
काय नाही, खरंच इथे यायला पाहिजे सगळ्यांनी, व्हिजिट करा इथे, खूप छान आहे. सगळं जेवण सुद्धा एकदम अप्रतिम झालं होतं आणि हा जो कार्यक्रम आहे तो एकदम छान प्रमाणे पार पडलेला आहे. एकदम बँड पासून परत ना फटाके पासून सगळे काय ओके होतं, सगळं काही ठीक होतं आणि प्रचंड मला हे खूप सगळं आवडलं. त्यामुळे नक्कीच इथे यायला पाहिजे. एकदम स्वस्तात, एकदम मस्त आणि एकदम स्वस्तात भारी. So like, subscribe.
तर मित्रांनो, मी खरं तर आमचे कराडचे मामा आहेत, त्यांचे मी शतश आभार मानतो की मला त्यांनी इन्व्हाइट केलं, मी आलो आणि हे सर्व काही उपभोगलं. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.